हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. दिवसाची सुरुवात रोजच्यासारखीच झाली होती, पण हे दिवसाची सुरुवात म्हणण्यापेक्षा आज सुरुवातच खूप उशिरा झाली माझी. ॲक्च्युली माझं सगळं स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता, अर्धं काम झालं होतं, तरी पण आज सकाळपासून मी चहा वगैरे घेतला नव्हता. मग परत मार्केटला वगैरे गेले, दूध पॉकेट वगैरे आणले होते, मग चहा प्यायला चालू झाले. मिस्टर माझ्या सकाळी खूप लवकर गेल्यामुळं माझं सकाळी लवकर खूप जास्त आवरून झालं होतं. म्हटलं पटकन चहा वगैरे पिला, सहजच बसावं म्हटलं होतं. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी केस गळती इतकी जास्त होत होती ना, मी खूप जास्त टेन्शनमध्ये आहे, कारण केस गळतीचं प्रमाणच वाढलेलं आहे. असं वाटतं की काय कमतरता पडत असेल आपल्या शरीरामध्ये जेणेकरून एवढी केस गळती वाढते. तसं मी यूट्यूब चॅनल वगैरे बघते, भरपूर सगळे सर्च करत आहे केसांसाठी काय करावं काय नाही, आणि त्यामुळं थोडंसं तेच विचार होता काय करायचं, आणि त्या विचारामध्येच मी आज चहा वगैरे बनवत होते. मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे माझे केसचं कसं झालं. माझे केस खूप छान लांबायले, पण केस गळतीमुळे थोडासा त्रास होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मंथ ऑफ the love चालू झालेला आहे, व्हॅलेंटाईन डे येत आहे आणि सगळीकडे खूप जास्त सेलिब्रेशन दिसत आहे. तसं तर आम्ही काही तेवढं आम्ही एवढे हे नाहीत की सगळं सेलिब्रेशन करावं वगैरे, पण एक छोटंसं तुम्हाला गुलाबाचं फूल दाखवते जे आमच्या टेरेसवर आलेलं आहे. खूप सुंदर आहे गुलाबाचं फूल आणि असं वाटतं की फक्त रोज डे दिवशी ना माझ्या खूप अशा जवळच्या मैत्रिणीने मला रोज दिला होता आणि मी ते रोज माझ्या मिस्टरांना दाखवला. माझे मिस्टर खूप जास्त हसत होते. म्हटलं तुम्ही तरी मला एक रोज द्यायचा ना हो, म्हणलं असं. हे आमचं असं छानशी एकदम मज्जा मस्ती चालू असते आणि मग काय चालूच होतं. आणि बघा हे बघा माझे केस गळतीचे, म्हणजे मी आता अगोदर कॉम्ब केला होता केस, पण परत म्हणलं परत एकदा कॉम्ब करून घ्यावं. आणि खूप जास्त केस गळती चालू आहे, खूप म्हणजे खूप जास्त. तुम्हाला केस गळतीवर काय सजेशन किंवा उपाय माहीत असतील तर मला प्लीज प्लीज सांगा, कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप जास्त प्रेम द्या. कारण कसं आहे माहिती आहे ना, नवीन चॅनल काढलं आहे, असं नाही की नवीन, म्हणजे खूप आता वर्ष दोन वर्ष झाले मी शॉर्ट्स वगैरे टाकत होते, भरपूर टाकत होते, पण आता ब्लॉगिंग चालू झाल्यामुळं थोडंसं वाटतं कारण सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करा. पण सगळ्यात महत्त्वाचं लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण लाईक आणि शेअरची पण गरज असते. तुमचं माझ्यावर जेवढं प्रेम आहे तेवढंच मी तुम तुम्हाला माझे एकदम चांगले मस्तपैकी व्हिडिओ दाखवेन.